रस्त्यांवर, शेतात, गल्लीबोळात प्रत्येक ठिकाणी यांची एकच ओळख, काम करणारी माणसं. ना सत्ता ना पद, यांना फक्त लोकांचं समाधान हवं आहे. कोणाची तक्रार असो वा कोणाचा प्रश्न, हे स्वतः पुढे येतात आणि समाधान करतात. तरुणाईतली ऊर्जा आणि अनुभवातून आलेली जबाबदारी यांचा सुंदर संगम म्हणजे हे. त्यांच्यासाठी राजकारण म्हणजे दिखावा नाही, तर लोकसेवा.